नमस्कार मित्रांनो, अक्षय आणि माझी काकी स्नेहल यांच्या प्रेमाची आणि भावनांच्या प्रवासाची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही एक खाजगी आणि हळूवार प्रेमकथा आहे. मी कोल्हापूरजवळ एका गावात राहतो. माझे वय पंचवीस वर्ष आहे आणि माझ्या शेजारीच माझी सख्खी काकू स्नेहल राहते. तिचे वय बेचाळीस वर्ष असून ती दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक आहे. आमची घरे एकमेकांना लागूनच असल्याने माझे तिच्या घरी रोजचे येणे जाणे असायचे. आमच्या या नात्याची सुरुवात झाली नऊ वर्षापूर्वी, म्हणजे मी सोळा वर्षाचा आणि काकी तेहतीस वर्षाची असताना. मी नुकताच वयात येत होतो आणि माझ्या मनात अनेक नवीन भावनांचा कल्लोळ सुरू होता. त्या काळात मनोरंजन आणि माहितीची साधने मर्यादित होती. टी व्हीवरील सावधान इंडिया आणि क्राईम कथा हे माझे आवडते कार्यक्रम होते, ज्यातून अनेकदा मी भावनांना वाट मोकळी करून देत असे. सुट्टीच्या एका दुपारी मी काकीकडे गेलो तेव्हा तीही मराठी कथा पाहत होती. तिथून पुढे मला जेव्हाही वेळ मिळे मी काकीच्या घरी जाऊन तिच्यासोबत टी व्ही पाहू लागलो. टी व्ही तिच्या बेडरूममध्ये असल्याने आम्ही रोज बेडरूमवर बसून किंवा पडून कार्यक्रम पाहत असू. या कार्यक्रमामध्ये अनेकदा भाचा काकी किंवा शिक्षक विद्यार्थी यांच्यातील नात्यावर आधारित प्रसंग असायचे. पण माझ्या मनात काकीबद्दल तसा कोणताही विचार कधी आला नव्हता. एक दिवस मित्राने त्याच्या वडिलांचा मोबाईल आणला आणि त्यात काही खाजगी व्हिडिओ दाखवले. ते पाहून माझ्या मनात खूप उत्कृष्टता निर्माण झाली. घरी गेल्यावर मी माझ्या भावनांना वाट मोकळी केली, पण माझ्या डोळ्यासमोरून ती दृश्य जात नव्हते. दुसऱ्या दिवशी सावधान इंडियाचा एक प्रसंग पाहिला, ज्यातील महिलेची बांधणी अगदी माझ्या काकीसारखीच आकर्षक होती. तेव्हा पहिल्यांदाच मी माझ्या काकीला त्या विचारामध्ये पाहिले. मी माझ्या भावनांना शांत करताना त्या महिलेऐवजी सतत काकीचा विचार करत होतो. मी बाहेर आलो आणि नेमकी काकी समोर उभी होती. तिला पाहताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. काकी नेहमीसारखीच होती, पण आज माझी नजर बदलली होती. तिच्या चौतीस बत्तीस छत्तीस या प्रमाणबद्ध बांधणीकडे.
कमरेत खोचलेले पदरातून दिसणाऱ्या पेटाकडे आणि तिच्या आकर्षक वक्षस्थळाकडे पाहिल्यावर मला तिच्यातील स्त्रीत्व पहिल्यांदा जाणवले आणि माझ्या मनातल्या भावना अधिक तीव्र झाल्या. मी पटकन तिथून निघून माझ्या खोलीत गेलो. तिथून पुढे माझा जेव्हाही जसा मूड होईल मी लपून काकीला पाहत माझ्या भावनांना वाट मोकळी करून देत असे. हे असे दोन वर्ष चालले. बारावीच्या सुट्ट्या लागल्यावर माझा दिनक्रम जवळजवळ चोवीस तास काकीच्या घरी सुरू झाला. मी अनेकदा तिला साडी बदलताना पाहिले आणि तिच्या वक्षस्थळाचे दर्शन तर वारंवार होत असे. आमची जवळीक वाढू लागली होती. काका दिवसभर कामावर असल्याने तिलाही माझी सोबत आवडायची. पण हळूहळू काकीला माझ्यातील जवळीक जाणवू लागली होती आणि मी तिला लपून पाहतोय हेही तिच्या लक्षात आले होते. तिने पाच सहा वेळा मला दुर्लक्षित केले, पण एके दिवशी तिने मला पकडले आणि खूप कठोर शब्दात समजावले. अक्षय, मी हे खूप दिवसापासून पाहते. हे काय चाललंय तुझं? तू आता वयात आला आहेस. मी समजू शकते, पण आपलं नातं काय आहे? मी तुझी काकी आहे हे तुला शोभते का? त्या दिवशी तिने मला खूप काही सुनावले, पण भीती वाटली की तिने काकांना सांगितले तर खूप वाईट होईल. शेवटी ती म्हणाली, मी तुझी काकू आहे म्हणून तुला सोडते. बाहेर अशी काही करू नकोस, नाहीतर कुणाचा तरी मार खाशील. मी गुपचूप ऐकून घेतले आणि आईने हाक मारल्यामुळे तिथून निघालो. त्यानंतर दोन तीन दिवस मी तिच्याकडे गेलो नाही. चौथ्या दिवशी काकीनेच मला गाठले. थोड्या रागात आणि थोड्या प्रेमाने म्हणाली, अरे अक्षय, आला नाहीस दोन तीन दिवस झाले, रागवलास की काय? अरे मी तुझ्या भल्यासाठीच सांगते. आई असल्यामुळे तिने विषय बदलला. हळूहळू आमचा दिनक्रम पुन्हा सुरू झाला. काकी आता माझ्यावर लक्ष ठेवून होती. मी तिला गुपचूप पाहतोय, तिची अंतर्वस्त्रे पाहिले हे सर्व तिला माहीत होते, पण ती शांत राहिली. यामुळे माझा धीर वाढला. मी मुद्दाम तिच्या घरी अंघोळीच्या वेळी तिच्या घरी जात होतो. आता तिलाही त्यात एक प्रकारचा आनंद वाटू लागला असावा. आमचा एकमेकांना स्पर्श वारंवार होऊ लागला. नकळतपणे माझा हात तिच्या नितंबांना लागत होता, तर तिचा हातही माझ्या संवेदनशील भागाला स्पर्श करत होता.
बोलताना आम्ही एकमेकांना चिटकून बसू लागलो. एकमेकांचे हात हातात पकडत होतो. माझ्यासाठी हे सर्व नवीन होते. काकीने सांगितले की लग्नाआधी तिचा कोणीही प्रियकर नव्हता. दोन मुले असूनही तिचे टापटीप राहणीमान आणि आकर्षक बांधणीमुळे ती अजूनही खूप सुंदर दिसते. अशी माझी सुंदर काकी आता माझ्या खूप जवळ आली होती. दुपारी बेडवर टी व्ही पाहताना मी मुद्दाम पाय तिच्यावर टाकायला सुरुवात केली. दोन तीन वेळा तिने काहीच आक्षेप घेतला नाही. मग मी झोपेचे नाटक करत हात तिच्या अंगावर टाकला. तिने तो एकदा झटकारला, दुसऱ्यांदा झटकारला, पण तिसऱ्यांदा काही बोलली नाही. यामुळे मी जास्त तिच्याजवळ सरकू लागलो. आधी ती थोडी बाजूला व्हायची, पण नंतर तिनेच मला चिटकायला सुरुवात केली. आता माझा आत्मविश्वास वाढला होता. मी माझ्या शरीराचा संवेदनशील भाग तिच्या शरीराला लागेल अशा रीतीने झोपू लागलो. माझ्या अंगावर टाकलेला हात मी घट्ट धरू लागलो. हा सगळा प्रकार खूप हळूहळू सुरू होता. माझा बारावीचा निकाल लागून महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्याची लगबग सुरू झाली. त्यामुळे रोजची तिच्या घरी येणे जाणे कमी झाले. एक दिवस दुपारी आम्ही असे झोपलो होतो. सावधान इंडियाचा तोच प्रसंग पुन्हा लागला. तसा माझ्या मनात पुन्हा भावनांचा कल्लोळ सुरू झाला. मी तिच्या अंगावर हात टाकला आणि जवळ सरकलो. माझा कडकपणा तिच्या नितंबांना स्पर्श करता तिला जाणवला. ती शहारली आणि थोडी बाजूला झाली. मी पुन्हा तिला चिटकलो. यावेळी ती थोडा वेळ तशीच थांबली, पण पुन्हा सरळ झाली. मी झोपेचे सोंग घेतले. खूप वेळ झाला तरी ती एका बाजूला वळेना. शेवटी मी झोपेत असल्यासारखे करून तिचा पाय माझ्या मांडीवर टाकला आणि माझी मांडी तिच्यावर आवळली. माझा संवेदनशील भाग मी तिच्या मांडीवर दाबून ठेवत होतो. पाच मिनिटांनी ती उठून बाहेर गेली. मला काहीच कळेना. ती माघारी आली आणि थोडा वेळ बेडच्या कडेला बसली. मी पुन्हा माझा पाय तिच्या मांडीवर टाकला. तिने तो हातात पकडला आणि विचारात गढलेली दिसली. थोड्या वेळाने ती वर सरकली आणि माझ्याकडे पाठ करून झोपली. मी क्षणाचा हलका स्पर्श ओळखला आणि तिच्या खांद्याभोवती हा माझा हात अलगद सरकवला. ती थोडी दचकल्यासारखी झाली, पण दूरही सरकली नाही. माझा चेहरा तिच्या मानेजवळ गेला आणि मी हलक्या थरथरणाऱ्या श्वासात तिच्या त्वचेचा ऊब जाणवू लागलो. काकीचा श्वासही खोल होत गेला.
मी तिच्या मानेजवळ अलगद ओठ टेकवले आणि ती क्षणभर शहारली. अक्षय, काय करतोस? ती कुजबुजली, आवाजात गोंधळ आणि थरथर दोन्ही. मी हळू आवाजात म्हणालो, काही चुकीचं नाही काकी, फक्त इतक्या वर्षात मनात साचलेलं सांगतोय. मी पुन्हा तिच्या मानेजवळ हलका स्पर्श केला. ती नको अक्षय, हे बरोबर नाही असं म्हणत लटका विरोध करत होती, पण तिच्या आवाजातला कंप काही वेगळंच सांगत होता. तिच्या नजरेला नजर भिडताच तिने डोळे हलके मिटून घेतले आणि चेहरा बाजूला वळवला. मी तिच्या गालावर माझे ओठ अलगद टेकवले आणि त्या क्षणी तिच्या थरथरत्या आवाजात किती अनकथ शब्द दडलेले होते ते मला स्पष्ट जाणवलं. मी तिच्या शेजारी बसलो आणि माझा श्वास तिच्या जवळ जाताच ती हलक्या थरथरली. मी हळूहळू तिचे ओठ माझ्या अंगठ्याने स्पर्शून तिच्या ओठांवर माझे ओठ ठेवले. ती सुरुवातीला ओठ आवळून घेत होती, जणू स्वतःला रोखत होती. पण माझ्या हलक्या चावईने तिची पकड सैल झाली आणि तीही माझ्या ओठांना प्रतिसाद देऊ लागली. चुंबन आता खोल होत गेले. तिचा श्वास वेगाने चालू लागला आणि माझ्या मानेला आणि चेहऱ्याला तिचे उबदार स्पर्श जाणवू लागले. पाच एक मिनिट आम्ही दोघेही एकमेकांत हरवत गेलो. ओठांवर, मानेवर, गालांवर क्षणागणिक ती माझ्याजवळ आणखी विरघळत चालली होती. तिच्या देहात उष्णता वाढत असल्याचं मला स्पष्ट जाणवत होतं. मी तिच्या अंगाला हळूच कवटाळलो आणि ती विरोध करायचा प्रयत्न करत असली तरी तिच्या श्वासातलं कंप वेगळंच काही सांगत होता. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी लाज, श्वासात कंप आणि देहात येणारा ओढीचा थरथर, हे सगळं मला वेड करत होतं. मी तिच्या कानाजवळ चेहरा नेला आणि कुजबुजलो, काकी, मला खूप दिवसापासून सांगायचं होतं. खूप प्रेम करतो मी तुमच्यावर. ती डोळे घट्ट मिटून हलकेच हसले, जणू विरोध आणि स्वीकार यांच्यामध्ये अडकलेलो हसू. मी तिचा हात माझ्या हातात घेतला. तिच्या बोटाने माझी बोट घट्ट पकडली. त्या क्षणी तिचं मौनच तिच्या मनाची कबुली देत होतं. आमच्या नजरा पुन्हा भिडल्या आणि एकदम शांततेत आम्ही दोघंही काही क्षण तसंच थांबलो. तिच्या डोळ्यात भीतीपेक्षा जास्त ओढ होती, एक न सांगता येणारी, न थांबवता येणारी. ती थोडी दूर सरकली, पण तिच्या हाताने माझा हात सोडला नाही.
काही क्षणांनी तिने विस्कटलेली साडीचा आंचल सांभाळला आणि शांतपणे म्हणाली, अक्षय, हे चुकीचं आहे. मी तुझी काकी आहे. हे कुणाला कळलं तर आपण दोघंही संपलो. तिचा आवाज थरथरत होता. मी तिचा हात अधिक घट्ट धरला. काकी, माझं प्रेम खरं आहे. दोन वर्ष झाली तू सोडून दुसरी कोणी आवडलीच नाही. ती डोळे खाली करून शांत बसली. तिच्या चेहऱ्यावर भीती, संकोच आणि कुठेतरी दडपलेली इच्छा सगळं एकत्र दिसत होतं. तू अजून लहान आहेस अक्षय, ती हळू आवाजात म्हणाली. तुला वाटतं ते प्रेम आहे, पण हा वेळ तुला चुकीच्या दिशेने खेचतोय. मी तिच्याजवळ झुकलो, पण तिने चेहरा वळवला. विरोधासाठी नाही, तर स्वतःला सावरायला. मी उठलो, दारापाशी थांबून एकदा मागे वळून पाहिलं. ती तशी शांत बसली होती, पण तिच्या नजरेत स्पष्ट जाणवत होतं की तीही त्या क्षणातून बाहेर येऊ शकली नव्हती. मी हळूच बाहेर आलो आणि त्या रात्रीनं आमच्यातलं अंतर कमी तर केलं, पण नात्याला अधिक गुंतागुंतीचं बनवलं. खर पण खरं सांगायचं तर त्या रात्रीनंतरच आमच्या खऱ्या भावनिक प्रवासाची सुरुवात झाली. त्या रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण घरात एक वेगळी शांतता पसरली होती. काकी नेहमीसारखी साडी नेसून स्वयंपाकघरात काम करत होती, पण तिच्या चालण्यातली घाई, तिच्या हातातली थरथर, तिच्या नजरेतला गोंधळ हे सगळं काहीतरी सांगत होतं. मी हॉलमध्ये बसलो होतो, पण माझे डोळे तिच्या मागेच फिरत होते. मला माहीत होतं, कालच्या रात्रीचा सण तिच्याही मनातही तितकाच फिरत होता जितका माझ्या मनात. ती माझ्याकडे न पाहता काम करत राहिली, जणू माझ्याशी नजरा भिडल्या तर स्वतःला सावरू शकणार नाही असा तिचा अंदाज. मी उठून पाण्याचा ग्लास घ्यायला गेलो. ती वळली आणि क्षणभर आमची नजरानजर झाली. तिच्या डोळ्यात तो दडपलेला उष्णपणा, तीच भीती, तीच न बोलता येणारी इच्छा होती. ती लगेच चेहरा वळवून दुसऱ्या बाजूला पाहू लागली, पण तरीही तिच्या श्वासाने तिचा गोंधळ सांगितलाच. मी शांतपणे तिच्या जवळ गेलो. माझ्याजवळ येता तिच्या हातातील चमचा थरथरला. मी काही बोललो नाही, फक्त तिच्या मागे उभा राहिलो. आमच्यामधली हवा अचानक उष्ण झाली. काकी हलक्या आवाजात म्हणाली, अक्षय, काल जे झालं ते विसर. मी कुजबुजलो, तू खरंच विसरू शकशील? ती थोडी थांबली. तिच्या श्वासाची खोली वाढली, पण ती विरोधासाठीच म्हणाली, विसरायला पाहिजे. मी तिच्या खांद्यावर एक हलका अलगद स्पर्श केला. तिने डोळे घट्ट मिटले, जणू पुन्हा स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होती. पण त्या स्पर्शाने तिची पाठ एक क्षणभर शहारली.
तिचे हात, तिचा श्वास सगळं सांगत होतं की ती विरोध शब्दांनी करत होती, मनातून नाही. मी हळूच तिच्या कानाजवळ झुकलो आणि शांत आवाजात म्हणालो, तू काहीही बोल, पण काल जे होतं ते दोघांच्याही मनातून आलं होतं. काकी. तिच्या ओठातून एक निश्वास बाहेर पडला, नकाराचे नव्हे, स्वीकाराचा. ती तिथून बाजूला होण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिचा हात माझ्या हातात लागला आणि ती पुन्हा थांबली. ती म्हणाली, अक्षय, माझं मन कमकुवत करू नकोस. मी तुझी काकी आहे. मला नाही परवडत हे. मी तिचा हात पकडला. ती थरथरली. काकी, मला रोज दिसतं तुझं मन काय म्हणते. तू फक्त स्वतःला थांबवतेस. ती थोडा वेळ शांत राहिली, मग हलक्या आवाजात म्हणाली, अक्षय, मनाला कधी कधी चुकीची ओढ होती, पण त्यावर चाललो तर आयुष्य उद्ध्वस्त होतं. मी तिच्या हाताचा स्पर्श अजून घट्ट केला. पण मनातली ओढ इतकी खोल आहे का? तू का थरथरतेस? मला स्पर्श झाला की. ती काही बोलली नाही. तिचा श्वास तिचं उत्तर होता. काही क्षण शांतता पसरली. मग मी एक पाऊल पुढे टाकलं आणि ती एक पाऊल मागे गेली. पण नजरा मात्र आमच्यापासून हटल्या नाहीत. तिच्या डोळ्यात पहिल्यांदाच एक स्पष्ट स्वीकार दिसला. त्या नजरेत भीती होती आणि त्याचवेळी एक मनावर ओढही. मी हळूच तिच्या चेहऱ्याजवळ हात नेला. ती आवरायचा प्रयत्न करत म्हणाली, अक्षय, नको. पण ती दूर झाली नाही. मी तिच्या गालाला हलका स्पर्श केला. तिच्या श्वासात उष्णता दाटून आली. ती कुजबुजली, काहीतरी होईल, कुणीतरी पाहिल, थांब. पण तिचं मन थांबायला अजिबात तयार नव्हतं. ती मागे सरकत सरकत स्वयंपाकघराच्या भिंतीला टेकली. मी तिच्यासमोर उभा होतो. आमच्यामधली हवा तुटायला लागली होती. ती माझ्या श्वासांच्या अंतरावर होती. तिच्या डोळ्यात आता प्रश्न नव्हता, फक्त एक अनावर ओढ होती. मी तिच्याकडे झुकताच तिने डोळे मिटले, पण विरोध केला नाही. आणि त्या शांत उष्ण क्षणात तिने माझ्या खांद्यावर हात ठेवून मला आणखी जवळ ओढून घेतले. तो स्पर्श, तो प्रतिसाद अनपेक्षित होता आणि त्याने माझ्या मनातील सर्व बांध फुटले. मी तिच्या ओठांवर माझे ओठ ठेवले. यावेळी ती स्वतःला अजिबात आवरू शकली नाही. तिच्या ओठामध्ये, तिच्या श्वासात एक तीव्र प्रतिसाद होता. स्वयंपाकघरातील भिंतीचा थंड स्पर्श तिच्या पाठीला जाणवत होता आणि समोर माझा उष्ण स्पर्श. तिची पकड माझ्या खांद्यावर अधिक घट्ट झाली.
पहिल्यांदाच तिने तिच्या मनात दडलेल्या भावनांना मोकळी वाट करून दिली. जवळपास दोन मिनिटे आम्ही एकमेकात हरवून गेलो. तिचा श्वास पूर्णपणे भरून आला होता आणि माझ्या मानेजवळ तिची ओठ थरथरत होती. मी थोडा दूर झालो तेव्हा तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. भीतीची नव्हे, तर नुकत्याच मिळालेल्या तीव्र समाधानाची. ती अजूनही भिंतीला टेकून उभी होती. तिचे केस थोडे विस्कटले होते आणि तिची साडी छातीजवळून किंचित ढिली झाली होती. मी तिचा हात हातात घेतला. तो हात आता थरथरत नव्हता, पण उष्ण होता. अक्षय, आता काय? तिने अत्यंत हळू आवाजात विचारले. जणू हा प्रश्न ती स्वतःलाच विचारत होती. काकी, मला फक्त तुझं प्रेम हवंय. मी तिचा हात माझ्या छातीवर ठेवत म्हणालो. तिने डोळे मिटले. मी तुझी काकू आहे, हे विसरू नकोस. नाही विसरणार, पण मला तुझ्या डोळ्यात दिसते, तूही विसरू शकत नाहीयेस. मी उत्तर दिले. ती थोडी सरळ झाली. कोणाला सांगायचं नाही, कधीच नाही, तिने कठोर आवाजात सांगितले. पण तिच्या डोळ्यातील ओढ स्पष्ट होती. मी हसून तिच्याजवळ गेलो आणि हळूच तिच्या गालावर चुंबन घेतले. प्रॉमिस. यानंतर तिने स्वतःला सावरले आणि ती स्वयंपाकाच्या कामाला लागली. पण आता आमच्या नात्याला एक नवीन खाजगी वळण मिळाले होते. ती वारंवार माझ्याकडे पाहत होती आणि मीही तिला पाहून स्मित करत होतो. ती लाजायची आणि पुन्हा कामात लक्ष द्यायचा प्रयत्न करायची. संध्याकाळपर्यंत ती शांत होती. पण रात्री जेवण झाल्यावर जेव्हा काका बाहेर फिरायला गेले आणि आई कोणाशी तरी बोलत बसली, तेव्हा मी तिच्याकडे गेलो. मी तिच्या मागोमाग तिच्या बेडरूममध्ये प्रवेश केला. बेडरूममध्ये शांतता होती. ती बेडवर बसून काहीतरी वाचत होती. मला पाहताच ती गोंधळली, पण उठली नाही. मी तिच्या शेजारी जाऊन बसलो. काय करतो इथे? तिने हळू आवाजात विचारले. तुला पाहायला आलोय, मी तिच्याजवळ सरकत म्हणालो. ती हसली, पण ती लाजली होती. जा आता, कोणीतरी येईल. मी तिचा हात हातात घेतला आणि हळूच तिच्या बोटांवर माझे ओठ टेकवले. अक्षय, नको रे, थांब, तिने विरोध केला, पण तिचा हात काढला नाही.
मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात नकोपेक्षा थांबव जास्त दिसत होते. काकी, मला थांबवायचं नाहीये. मी तिच्या जवळ झुकलो. ती लगेच उठून उभी राहिली. साडीचा पदर व्यवस्थित केला. अक्षय, ही खूप मोठी चूक आहे. तू आता घरी जा. पण तिच्या आवाजातला आत्मविश्वास आता डळमळीत झाला होता. मी उठलो आणि तिच्यासमोर उभा राहिलो.
एकदा खरं सांग, तुला काय वाटतं? तिने माझ्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात पाणी जमा झाले होते. संकोचाचे, भीतीचे आणि अनावर ओढीचे. मला माहीत नाही अक्षय, माझं मन माझं मन मला तुझ्यापासून दूर राहू देत नाहीये, ती अडखळत म्हणाली. मी हळूच तिचा हात पकडून तिला माझ्याकडे ओढले. ती यावेळी सहज माझ्याजवळ आली आणि तिच्या डोळ्यातले पाणी माझ्या शर्टावर टपकले. मग आपण थांबणार नाही, मी तिच्या कानात कुजबुजलो. ती अजूनही काही बोलत नव्हती, पण ती मला घट्ट बिलगून उभी राहिली होती. तिच्या मिठीतून तिने तिच्या मनातल्या सगळ्या भावनांची कबुली दिली. त्या रात्री बेडरूमच्या शांततेत दोन मनातील अंतर पूर्णपणे मिटले. आमच्या भावनांचा प्रवास आता एक नवीन टप्प्यावर पोहोचला होता.